अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीचा निकाल येत्या चार जूनला लागणार आहे. त्यातच आता सर्वत्र विधानसभा आणि शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. मात्र महायुतीच्या मित्र पक्षांमध्ये नाराजी नाट्य सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. सोमवारी सत्तावीस मे रोजी rashtravadi ajit pawar गटाची कार्यकारिणी बैठक mumbai तील गरवारे क्लब येथे पार पडली. त्यावेळी अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केलेल्या एका वक्तव्यावरून मित्रपक्षात वादाची ठिणगी पडल्याचं दिसतंय. नमस्कार, मी गौरी वायकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सोमवारी झालेल्या बैठकीत मंत्री छगन भुजबळ यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये कमी जागा मिळाल्याची खंत व्यक्त केली.
योग्य तो वाटा जो आहे महाविकास महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं ऐंशी नव्वद आपल्याला जागा मिळतील. यावेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तर तेवढ्या मिळाल्या तर पन्नास साठ निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या पन्नासच आहे मग पन्नासच गेले त्याच्या काही गळायला म्हणजे आणखी खाली यायचं आपलं काम. तर तसं होताच कामा नये. त्यामुळे आत्ताच त्यांना सांगून टाका बाबा की हे आम्हाला आमचा वाटा जो आहे हा आम्हाला मिळाला पाहिजे.
त्यांच्या या वक्तव्यावरून महायुतीत वादंग निर्माण होताना दिसून आलं. मंत्री छगन भुजबळ यांनी केलेल्या वक्तव्यावर भाजपचे नेते nilesh rane यांनी आपल्या एक्स अकाउंटवर पोस्ट शेअर केली. त्यात ते असं म्हणाले, छगन भुजबळांना आवरलं पाहिजे. मी भारतीय जनता पक्षाचा एक लहान कार्यकर्ता असलो तरी आम्ही नेहमी भुजबळांचं का ऐकून घ्यावं? मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असताना सुद्धा आम्ही त्यांची बाजू घेतली नाही. नेहमी नेहमी भुजबळ हे भाजपला डिवचत असतात, ही त्यांची भूमिका बरोबर नाही. आम्हाला असंच पाहिजे, आम्हाला तसंच पाहिजे, युती आघाड्या करून ही भाषा एका नेत्याला शोभत नाही. आम्ही तुमच्या वयाचा आदर करतो, पण उठसूट कोण युती बिघडवायची भाषा बोलत असेल तर सहन होत नाही आणि होणार देखील नाही. कारण भारतीय जनता पक्षाने सर्वात मोठा पक्ष असून सुद्धा नेहमी सकारात्मक भूमिका ठेवली आहे, असं म्हणत त्यांच्यावर टीका केली. तर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी भुजबळांच्या या टीकेवर कडक शब्दात उत्तर देत म्हणाले,
विधानसभेमध्ये कोणी किती जागा लढायच्या या संदर्भात तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित बसतील, योग्य फॉर्म्युला ठरवतील आणि त्यानुसार तिन्ही पक्षांना जागा मिळतील. निश्चितपणे भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपला सर्वात जास्त जागा मिळतील, पण आमच्यासोबतचे जे दोन पक्ष आहेत त्यांचा पूर्ण सन्मान हा यामध्ये राखला जाईल.
असं त्यांनी वक्तव्य केलं. मात्र या सगळ्यांच्या प्रतिक्रियेनंतर भुजबळांचे सूर काहीसे बदलल्याचं दिसून आलं. त्यांनी आज पत्रकार परिषद घेत म्हणाले,
बाहेरचे सुद्धा जे काही आमचे बांधव आहेत किंवा महायुतीतले आमचे मित्र आहेत त्यांना सुद्धा वाईट वाटण्याचं काही कारण नाही.
कारण मी माझ्या पक्षाबद्दल काय बोलावं आणि मी जे काही बोललो ते त्यांना फक्त आठवण करून देणारं बोललो, तर त्याच्यामध्ये काही चूक आहे असं मला काही वाटत नाही. त्याच्यामुळे वाद वाढवण्याचा कुठे प्रश्न आहे? आणि आतापासून जर चर्चा करून हे सगळं संपवून टाकलं तर ऐन वेळेला अडचणी निर्माण होणार नाही. हे बोलणं काही चुकीचं आहे? आणि आणि त्याच्यावर त्यांनी दिले ना आपल्या उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी जी कमेंट केलेली आहे त्याचं मी स्वागत करतो की बरोबर आहे, भाजप हा मोठा पक्ष आहे, बिग ब्रदर आहे आमच्या महायुतीमध्ये, त्यामुळे त्यांना जास्तच जागा मिळणार. आता एवढा का मी काय मूर्ख नाही की त्यांना कमी जागा द्या आणि आम्हाला जास्त जागा द्या असं सांगणारा. त्यांना जास्त जागा मिळणारच आणि त्यांनी त्या आणि त्यांना त्या दिल्याच पाहिजे. पण त्यांनी हेही सांगितलं की आमच्या बाकीचे दोन जे आहेत पक्ष त्यांचा जे आहे योग्य तो मानसन्मान राखला जाईल, तर ते बरोबर आहे, ते मला मान्य आहे.
असं म्हणत भुजबळांचे सूर काहीसे नरमले. आता छगन भुजबळांनी केलेल्या या वक्तव्यावरून आणि त्यांच्यावरून महायुतीत कोणता नवा वाद निर्माण होत आहे आणि भुजबळांच्या अशा वागण्यामुळे विधानसभा आणि विधान परिषदेत महायुतीला फटका बसेल का हे पाहणं महत्त्वाचं असेल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र.